आज 6 डिसेंबर म्हणजेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन. या दिवशी आपण बघू शकता, आपण जी वास्तू बघत आहोत या ठिकाणी देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा सहवास या वास्तूला लाभलेला आहे. आणि जवळपास 3 दिवस 1937 सालामध्ये 29, 30, 31 जुलै दरम्यान या ठिकाणीच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर धुळे या ठिकाणी आपल्या न्यायालयीन कामासाठी आलेले असताना या वास्तूमध्ये 3 दिवस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे वास्तव्यास होते आणि या ठिकाणी त्यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या भूमीला पर्यटन स्थळ म्हणून घोषित करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात भीमसैनिक हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा सहवास अनुभवण्यासाठी या ठिकाणी येत असतात आणि आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन असल्यामुळे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात भीमसैनिक या ठिकाणी भेट देण्यासाठी देखील आहेत. धुळ्यावरून Bhushan Ahire, Saam TV news.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.